आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनीने जीवाने विकलेला आजींचा हार परत आणलेला असतो आणि त्याच्यामुळं जीवा आणि घरातले सगळेजण नंदिनीवर खूपच खुश असतात. जीवा नंदिनीला म्हणतो, तू माझ्यासाठी एवढं का केलंस? त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही माझ्यासाठी माझा मान आणि सन्मान आहात आणि तुमची मान जर शर्मेने झुकत असेल तर माझीसुद्धा तितकी शर्मेने झुकेल आणि म्हणून तुमचा मान परत मिळवण्यासाठी, माझाच मान सन्मान परत मिळवण्यासाठी मी हे सगळं केलं. मग जीवा नंदिनीच्या या बोलण्याने आणि नंदिनीने हार परत मिळवल्यामुळे खूप खुश असतो. जीवा खूप रोमॅन्टिक मूडमध्ये आलेला असतो. इतक्यातच तिथं काव्या येते आणि त्या दोघांना असं रोमॅन्टिक मूडमध्ये बघून काव्याला खूप एम्बॅरेसिंग फील होतं. काव्या एकदम खूप गोंधळते आणि अडकळतच म्हणते, सॉरी सॉरी, मी तुम्हाला खाली बोलवण्यासाठी आले होते, सगळी तयारी झाली. तर एकदम अचानक तिथं काव्या आल्यानंतर नंदिनी आणि जीवासुद्धा खूप घाबरलेले असतात. जीवा मग नंदिनीला म्हणतो, कसली तयारी? तर खाली किचनमध्ये पाणीपुरीची तयारी केलेली असते आणि ह्या सगळ्यांमध्ये पाणीपुरीची कॉम्पिटिशन असते.